आज आपण पोहे वडेची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग बघूया. एका भांड्यामध्ये दोन कप पोहे घेऊया. तर इथे मी जाड पोह्यांचा वापर केला आहे. पोह्यामध्ये दोन ते अडीच कप पाणी घालूयात आणि हे पाच मिनिटांसाठी सोक करून घेऊयात. तर इथे हे पोहे छान भिजलेले आहेत. आता यातलं पाणी काढूयात. आता हे भिजलेले पोहे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा आलं पेस्ट घालूयात, एक बारीक चिरलेला कांदा, तीन चमचे भाजलेले शेंगदाण्यांचा कूट, तीन चार हिरवी मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली शिमला मिरची, तीन चार चमचे कॉर्नफ्लॉवर, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ. आता त्यामध्ये अर्धा ते पाऊण कप दही घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून झाले की आता याचे अशा प्रकारे वडे बनवून घेऊयात. आता हे वडे गरम तेलामध्ये टाकून तळून घेऊयात. हे वडे तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचं आहे.
तर आता हे वडे तीन ते चार मिनिट छान तळून झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे पोहे वडे तयार आहेत. हे वडे एकदम क्रिस्पी होतात. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.